नमस्कार, मी प्रवीण पाटील, लाईव्ह ट्रेंडमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ता आपण आहोत काशीनाथ लॉज ते अ, रेमंड चौफुली या मार्गावर. या मार्गावर जर आपण माझ्या मागे बघितलं तर अ, या ठिकाणी अनेक दिवसांपासून जे रेडीमेड कपडे आहेत त्या कपड्यांचे स्टॉल येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचे लक्ष वेधून घेत असतात. या ठिकाणी नागरिक येऊन खरेदी करत असतात. अ, या स्टॉलचा जर विचार केला तर एक सामान्य अ, जे नागरिक आहेत त्यांच्यासाठी एक स्वस्त कपड्यांचा पर्याय या रूपाने खुला झाला आहे. अ, या अ, ठिकाणी जवळच एम I D C आहे. एम I D सीमध्ये काम करणारा गरीब कामगार वर्ग असतो, त्याची हौस असते की आपल्या मुलांना सणासुदीनिमित्त अ, नवीन कपडे घ्यावेत आणि यासाठीच या बाजाराला पसंती ते मजूर मजदूर जे आहे, मजूर वर्ग आहे ते देत असतात. या आपल्यासोबत काही दुकानदार आहेत, आपण त्यांच्याशी आता संवाद साधणार आहोत. दादा, काय सांगाल, अ, कसा रिस्पॉन्स आहे? अ, आपल्याकडे कुठल्या कुठल्या व्हरायटीचे कपडे असतात?
आपल्याकडे कसं आहे, जसं मीडियम क्वालिटीचेच कपडे राहतात. जसं मजदूर का बुवा मजदूर झाले किंवा असे साधारण सर्वसाधारण शेतकरी वगैरे खेड्यागावाचे किंवा भाजी मार्केट जवळ आहे, भाजी मार्केटमधले जे हमाल वगैरे किंवा अं, जे सामान वस्तू आणतात ते जाताना त्यांना पाचशे रुपये ड्रेस भेटून जातं, ते घेऊन जातात, आनंद होऊन जातात किंवा त्यांना कमी पैशामध्ये चांगलं म्हणजे येऊन जातं बुवा.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आमचं चालू आहे.
बरोबर. आपलं नाव?
प्रकाश पाटील.
दादा?
मयूर शिंपे.
अ, मयूर दादा, काय सांगाल, अ, नेमकं कुठल्या कपड्यांना आता मागणी असते? अ,
आता जसं फॉर्मल पॅन्ट झाली आपली, नॉर्मल डॅमेज किंवा आपल्या कॉटन जीन्स, जीन्स जॉगर, काही down shoulder T shirt, paper cotton shirt वगैरे सगळ्या प्रकारच्या व्हरायटी आपल्याकडे भेटून जातात आणि एकदम कमी किमतीमध्ये. आम्ही शर्ट कसा अडीचशे तीनशे रुपयाला देऊन टाकता, कारण की आम्हाला बी दहा वीस सुटले तर आम्ही देऊन टाकता. आम्हाला एवढं बघता नाही की चला भाऊ हे करा, कारण की आमच्याकडे येणारे सगळे गरीब लोक राहतात, मग आम्ही त्या हिशोबानं देऊन टाकता.
अ, साधारण अ, गर्दी कशी असते किंवा सणासुदीला गर्दी होते का रेग्युलर पण असं गिऱ्हाईक चालू असतं?
हा, गर्दी तसं सणाला पाहिलं तशी गर्दी राहते आणि अशी एक गर्दी चालू राहता टुकू टुकू, पण आमच्या हिशोबानं होऊन जातं आमचं.
हा, आपल्या टायमिंग काय असतो इथे दुपारी?
आम्ही आता आठ ते आम्ही अं, साडेआठ पर्यंत राहतो.
सकाळी आठ ते रात्री साडेआठ.
हा.
दादा, तुमच्या क्या डिमांड रहती है आता कपडे की?
अपनी डिमांड तो ये है बाबा, जो गरीब लोग आते हैं वो लेके जाते कपड़े अपन से, उनका भी फायदा हो जाता. जो वह दुकाना है, बड़े बड़े दुकाना, उनसे कम रेट में अपने कन मिल जाती, सबको अच्छी क्वालिटी मिलती यहाँ पे.
आता रेडीमेड जे कपडे आहेत ते अनेक मार्केट आहेत, तर त्या मार्केटच्या हिशोबाने इकडे पण कशी गर्दी असते?
हे बघा, असं आहे की मार्केटमध्ये दुकानं आहे, मग त्यांना कसं आहे, लाईट बिल असतं, माणसांचा खर्च असतो, अदर वे खर्च राहतो. इथे तसा खर्च नाही आहे, खर्च आहे पण कमी आहे, कमी प्रमाणात आहे. म्हणून आम्ही कमी याच्यामध्ये आमच्याकडे स्वस्त कपडे भेटून जातात, म्हणून गरीब मजदूर माणूस म्हणजे जी व्हरायटी त्याला बुवा हजार रुपयात भेटेल ते इथे सातशे सहाशे रुपयात भेटून जातो, खुश होऊन जातो. म्हणून इथे चालना चांगली आहे.
अ, मयूर, आपला हा माल कुठून येत असतो नेमका?
हे आमचा मुंबईचा राहतो, काही आपला अ, अहमदाबादचा, काही आपलं जळगाव मार्केट. आपलं जळगाव मार्केट बी खूप फेमस आहे. जे मुंबईला भेटत नाही ते आपल्या जळगाव मार्केटमध्ये भेटून जातं.
तर हे होते अ, इथले काही स्थानिक दुकानदार अ, ज्यांनी सांगितलं की अ, या ठिकाणी जे अ, अ, औद्योगिक वसाहत आहे एम I D C, M I D सीतील जो साधारण मजूर वर्ग आहे, मग बाजूला कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, भाजीपाला मार्केट असेल किंवा अ, आजूबाजूच्या ज्या वस्त्या आहेत त्या लोकवस्त्यामधला जो सर्वसाधारण जळगावकर आहे तो या ठिकाणी येत असतो आणि आपल्या कपड्यांची हौस जी आहे ती कमी पैशामध्ये इथे भागत असते, त्यामुळे ते आनंदाने या ठिकाणी खरेदी करत असतात. कॅमेरा पर्सन संदीप ओलेसह प्रवीण पाटील, live trend news, Jalgaon.